नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या वतीने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेची सुरुवात झालेली आहे. मागेल त्याला आता सौर कृषी पंप सुद्धा मिळणार आहे. 3 HP ते 7.5 HP पर्यंतचा तुम्हाला पंप मिळणार आहे. त्यासाठी कोणकोणत्या अटी आहेत, कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणकोणते कागदपत्र तुम्हाला गोळा करणं गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कशा पद्धतीनं सादर करायचा आहे याची संपूर्ण माहिती म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत, समजून घेणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण पाहू की मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेची माहिती म्हणजे ही योजना कशासाठी सुरुवात करण्यात आली, या योजनेचा उद्देश नेमका काय आहे. तर पहिलाच उद्देश आहे की मित्रांनो, शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र व शाश्वत योजना तयार करणे या योजनेचं पहिलं उद्दिष्ट आहे. त्यानंतर दुसरं उद्दिष्ट आहे की सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यासाठी 10% रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा संच पुरवठा करणे. म्हणजे ओपनचे जे शेतकरी आहेत किंवा ओबीसीचे शेतकरी आहेत, म्हणजे सर्वसाधारण गटाच्या अंतर्गत जे शेतकरी येतात तर त्या शेतकऱ्यांना 10% रक्कम भरायची आहे आणि त्यांना सौर पॅनल्स व कृषी पंपाचा संच दिला जाणार आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी हा जो लाभाचा हिस्सा असेल, म्हणजे जर तुम्ही अनुसूचित जाती अनुसूचित जमातीतील जे शेतकरी असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचा हिस्सा म्हणून तुम्हाला 5% अमाऊंट किंवा 5% रक्कम तुम्हाला त्या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. त्यानंतर उर्वरित रक्कम केंद्र व राज्य सरकारकडून तुम्हाला अनुदान स्वरूपात दिलं जाणार आहे. म्हणजे टोटली ओपन कास्ट कॅटेगरीचे जे शेतकरी गट आहे तर त्यांना 90% अनुदान असेल आणि अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना 95% अनुदान असेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HP पंपचा या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला लाभ घेता येते. 5 वर्षाची दुरुस्तीची हमी असेल आणि इन्शुरन्स सुद्धा असेल. म्हणजे एखाद्या वेळेस जर तुमचा सौर पंप जर खराब झाला असेल तर तुम्ही त्या 5 वर्षाच्या दुरुस्तीच्या वॉरंटी सहित त्या ठिकाणी इन्शुरन्स सहित तुम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकता. वीज बिल लागणार नाही आणि लोड शेडिंगची सुद्धा तुम्हाला चिंता असणार नाही. सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा सुद्धा केली जाईल. आता सर्वात महत्त्वाचं, या योजनेचे कोणते विद्यार्थी किंवा कोणते शेतकरी लाभार्थी लाभ घेऊ शकतात, तर पहिलं आहे मित्रांनो की 2.5 एकर पर्यंत जर तुमचं शेत जमीन असेल तर तुम्हाला 3 HP पर्यंत या ठिकाणी तुम्हाला सौर पंप मिळणार आहे. त्यानंतर 2.5 ते 5 एकर पर्यंत जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला 5 HP पर्यंत या ठिकाणी तुम्हाला सोलार पंप मिळणार आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे 5 एकर पेक्षा जर जास्त जमीन असेल तर त्यांना 7.5 HP पर्यंतचा कृषी पंप देखील या ठिकाणी देणं गरजेचं आहे किंवा तशा प्रकारची योजना आहे. त्यानंतर वैयक्तिक आणि सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी यांच्या शेतात शेजारील शेतजमीन धारक शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील. जर तुमच्याकडे सामूहिक शेततळा असेल, सामूहिक विहीर असेल, दुसऱ्या शेतामध्ये शेतकऱ्यांची जर विहीर असेल आणि त्याचे जर मालक जर असतील, बारमाही जर वाहणारे नदी नाले असतील तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर ज्याच्याकडे शेतामध्ये बोरवेल असेल, विहीर असेल, नदी असेल अशा ठिकाणी खात्रीशीर पाहणी करणं हे महावितरणचं काम आहे. म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचा पुरवठा आहे ही आहे की नाही हे चौकशी करण्याचं काम किंवा तशा प्रकारची माहिती देण्याचं काम महावितरणाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, अटल व कृषी पंप योजना, त्यानंतर पहिली अटल सौर कृषी पंप योजना 2, मुख्यमंत्री कृषी पंप योजना 2 या योजनेत जर तुम्ही लाभ घेतला नसेल तर तुम्ही या ठिकाणी या योजनेचे तुम्ही लाभार्थी पात्र ठरणार आहेत. अशा प्रकारे या योजनेची माहिती आहे. म्हणजे तुम्हाला पात्रता काय असेल हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं होतं. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करा. लाभार्थी सुविधा यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अर्ज करा या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करता येणार आहे. अशा प्रकारे तुमच्या समोर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना या ठिकाणी तुम्हाला ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्ही सविस्तरपणे तुमचं जे काही अर्ज असेल तुम्ही या ठिकाणी अर्ज फिलअप करू शकता. तुम्हाला पेड पेंडिंग कंझ्युमर नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर जी काही संपूर्ण माहिती असेल, तुमचा आधार कार्ड नंबर असेल, त्यानंतर तुमचा तालुका असेल, तुमचा डिस्ट्रिक्ट असेल, व्हिलेज असेल, त्यानंतर तुमचं गट नंबर असेल, ज्या गट नंबरमध्ये तुम्ही या ठिकाणी तुमचा बोरवेल असेल, नदी असेल, शेत असेल ती माहिती टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर लँड नंबर असेल, त्यानंतर लँड ओव्हर नेम असेल, कोणाच्या नावाने या ठिकाणी जमीन आहे ती माहिती टाकायची. त्यानंतर रेसिडेन्शियल ॲड्रेस, तुमचा पूर्ण रेसिडेन्शियल ॲड्रेस टाका. त्यानंतर ही सर्व शेतकऱ्यांची माहिती, शेत जमिनीची माहिती टाकणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी तुमचा email ID, caste category number, तुमचा कंझ्युमर नंबर, कंझ्युमरचा ॲप्लिकेशन नंबर ही संपूर्ण माहिती तुम्ही फिलअप करा. त्यानंतर इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन, आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला बोरवेल आहे, नदी आहे, विहीर आहे, पाण्याचा स्रोत कोणता आहे तर ती माहिती तुम्हाला या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे किंवा संपूर्ण भरणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या शेतीविषयी तुम्ही या ठिकाणी सविस्तर माहिती भरू शकता. त्यानंतर एक्झिट पंप डिटेल्स असेल, तुमचा एक्झिट पंप कोणता आहे ते तुम्ही या ठिकाणी माहिती भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा रिक्वायर्ड पंप डिटेल्स, तुम्हाला आता कोणता पंप रिक्वायर्ड आहे, 2 HP पाहिजे, 3 HP पाहिजे, 3 HP पाहिजे, 7.5 HP पाहिजे, कोणता पाहिजे ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आणि यापूर्वीचा तुमच्याकडे कोणता होता तर ती माहिती भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अनुदान प्राप्त करण्यासाठी तुमचा अकाउंट नंबर या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. अकाउंट नंबरचं नाव, त्यानंतर IFSC code, bank name, MICR code, त्यानंतर ब्रँच नेम, व्हिलेज नेम टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी डिक्लेरेशन तुम्हाला देणं गरजेचं आहे. या चेक बॉक्सवर तुम्हाला टिक मार्क करून तुम्ही त्या ठिकाणी डिक्लेरेशन देऊ शकता. आता या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहे. सर्वात महत्त्वाचं कागदपत्र PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करा. 500 KB पर्यंतचे तुम्ही कागदपत्र अपलोड करू शकता. तर या ठिकाणी पहा, तुमचा सातबारा असेल, त्यानंतर ट्यूबवेल असेल, म्हणजे तुमच्याकडे जे काही सातबारा असेल त्या सातबाऱ्यावर तुमचा बोर असेल, विहीर असेल, ती इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी मेन्शन असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचे आधार कार्ड असेल, त्यानंतर कॅन्सल चेकबुक असेल किंवा बँक पासबुक असेल, त्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करायचा. त्यानंतर या ठिकाणी पहा NOC तुम्हाला या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. म्हणजे वॉटर सप्लायकडून जे काही तुमचं NOC असेल, म्हणजे एखाद्या तुम्ही जर नदी असेल, शेततळ असेल, तुमची बोरवेल असेल, विहीर असेल, तर त्याच्याकडून त्या डिपार्टमेंटकडून म्हणजे जलसंधारण विभागाकडून तुम्हाला त्या ठिकाणी NOC घ्यायचा आहे. त्यानंतर NOC तुम्हाला या ठिकाणी घेणं गरजेचं आहे आणि SC ST जर असाल तर तशा प्रकारे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे सर्व कागदपत्र तुम्ही घेऊन या ठिकाणी सबमिट ॲप्लिकेशन या ऑप्शन तुम्ही क्लिक करून इन्फॉर्मेशन घेऊन या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ॲप्लिकेशन फिलअप केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अर्जाची स्थिती सुद्धा या ठिकाणी पाहता येणार आहे. अर्जाची स्थिती या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमचा बेनिफिशरी ID तुमचा फॉर्म सबमिट झाल्यानंतर येईल, तो या ठिकाणी सर्च करून तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला किती रक्कम आता भरायची आहे. जर तुम्ही ओपन कास्ट कॅटेगरीतले असाल तर तुम्हाला 10% रक्कम भरायची आहे आणि त्यानंतर जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर 5% भरायचे. जर तुम्हाला 7.5 HPचा जर त्या ठिकाणी जर सोलार पंपला भेटला असेल किंवा तुमच्या जमिनीनुसार तर तुम्हाला किती अमाऊंट होती ती सर्व अमाऊंट तुम्हाला पाहण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला तुमचा बेनिफिशरी ID टाकायचा. त्यानंतर या ठिकाणी सर्च करून तुम्ही या ठिकाणी सर्च करून पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या वतीने मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची सुरुवात झाली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने करणार, कागदपत्र कोणकोणती लागतात, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुमचं अनुदान किती असेल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.